शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री अलोक बेले सर वर्ध्यासाठी मलेशियन डॉर्फ नारळ, जो नारळ लावला की आपल्याला साधारण अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होत्या. क्रॉस पॉलिनेशन जात आहे, बुटकी जात आहे. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे हे रोप लावल्यापासून जमिनीपासून फळधारणा चालू होत्या. नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी. आता अलोक बेले सरांचे जे मित्रपरिवार आहेत त्यामध्ये संजय ढोणे सर असतील, त्याचबरोबर श्री सलील देशपांडे असतील सर, श्री प्रशांत सर आणि श्री विश्वास सुरकार सर. आता ह्या सरांनी ग्रुप शेतीमध्ये आपल्याकडं बुकिंग केलेलं आहे. त्यामध्ये मलेशियन डॉर्फ नारळ जो लावला की आपल्याला अडीच तीन वर्षामध्ये फळधारणा चालू होते आणि ज्याच्यामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी असतं. नारळ लागल्यापासून आठ महिन्यात नारळ पाणी, अकरा महिन्यात खोबरं तयार होतं. टू इन वन दोन्हीसाठी चालणारी ही बुटकी जात आहे. आणि ही जी रोपं आहेत ही रोपं लोडिंग चाललेली आहेत. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात आपल्या अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता ही जी रोपं दीड वर्षाचं रोप आहे, क्रॉस पॉलिनेशन जात आहे आणि बुटकी लोटन जमिनीपासून फळधारणा लागणारी अशी ही संकरित जात आहे. तर शेतकरी बंधू चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता आपली नर्सरी जी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, स्वतः बनवलेली कलमं आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण दहा हजार कलमं होती. आता जे शेतकरी बंधूंनी आपल्या बुकिंग केलेलं आहे त्यानंतर आता ही रोपं साधारण एक अडीच ते तीन हजार रोपं राहिलेली आहेत. काल पण आपण गाडी लोडिंग केलेली आहे. अशा रोजच्या आपल्या पाच ते सहा गाड्या लोडिंग असतात. मी स्वतः बी एच आहे. महाराष्ट्रात जे मी बागा दिलेल्या आहेत आज पाचशे नारळ लागलेले आहेत. नारळ बागा ज्या आहेत त्या सर्व अगदी सोलापूरसारखा भाग असेल, अक्कलकोट, तुळजापूर, त्याचबरोबर जालना, परतूर, कळवण, सटाणा, साक्री ह्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या नारळ लागलेल्या बागा आहेत. अगदी कोल्हापूर जिल्हा, त्याचबरोबर सांगली ह्या भागात आपल्या लागवडी झालेल्या आहेत आणि उत्पादन चालू झालेलं आहे. तर अशी ही बुटकी लोटनची जात आहे, मलेशियन डॉर्फ. आता नारळामध्ये ज्या जाती मिळतात त्यामध्ये लोटन, चेनंगी, म मलेशियन डॉर्फ, ग्रीन डॉर्फ ह्या सर्व जाती मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळत असतो. आता नारळ जर म्हटलं तर शाडफळ, खारफळ, दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक. त्याचबरोबर नारळामध्ये बऱ्याच शेतकरी बंधूंना आपण ज्या बागा देतो आहे तर खत पाण्यात सोडून दिल्यामुळे त्या बागा डेव्हलप होत असतात. आता रोपं लावताना आपण पंधरा बाय पंधरावरती लावली तर झिगझॅग पद्धतीनं रोपं लावायची. ती कशी लावायची तर पहिली लाईन लावल्यानंतर परत पंधरा फूट अंतर टाकायचं आणि साडेसात फूट मागे जायचं. लागवड करताना तुम्ही फळबागेची पूर्व पश्चिम लागवड करायची आहे. दुसरी गोष्ट, दोन नंबरची जी लाईन घेतो ती साडेसात फूट मागं आल्यानंतर जो त्रिकोण झिगझॅग तयार होतो त्यामुळे त्याचा फायदा आपल्याला हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश चांगला मिळतो. त्याचबरोबर झाडामध्ये जी वाढण्याची स्पर्धा राहते त्यामुळे आपल्याला कीड रोगाला बळी पडत नाही झाड. तर असे बुटके लोटन जातीचं जे नारळ लोडिंग चाललेलं आहे श्री अशोक बेले सर वर्ध्यासाठी. आता आपण ह्याच्या आधी रोपं जी दिलेली आहेत ती चंद्रपूर, सिंदेवाही, गडचिरोली, वडसा फॉरेस्टला आपण दिलेले आहेत. बारा हजार आंबा दिलेला आहे. तर अशी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपली फळझाडं जात असतात. बारा महिने आपल्या लागवडी असतात रोपांच्या आणि रोपांना जे प्रॉपर नियोजन देतो आहे त्या पद्धतीने ह्या बागा डेव्हलप होतात. तर शेतकरी बंधू, तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला असे लोडिंगचे व्हिडिओ जे घर बसल्या पाहता येतील. त्याचबरोबर आता नारळ लागलेली प्रामुख्याने बाग जर म्हटलं तर परळी वैजनाथमधील गोवर्धन मुंडे काका बहात्तर वर्षाची व्यक्ती आहे. नारळ शेती केली, दीड वर्षातच नारळ चालू झाले चांगले आणि आंबा लागवड केली ती पहिल्याच वर्षी चौदा टन आंबा काढलेला आहे. बहात्तर वर्षाची व्यक्ती आहे. जे प्रॉपर नियोजन देतोय त्या पद्धतीने करत असतात. त्याच भागामध्ये आंबा लागवड आता अमरावतीमध्ये श्री जाधव सर, अजय जाधव सरांनी जी आंबा लागवड केली आहे दोन वर्षापूर्वी, ह्या वर्षी त्यांना सर्व नियोजन दिलेलं आहे. असं सर्व शेतकरी बंधूंना लागवडीपासून नियोजन असतं. आता ही जी रोपं आहेत ही मलेशियन डॉर्फ जातीची आहेत. ठिंगणी, बुटकी, गिड्डी म्हणतो आपण, अशा ह्या जाती आहेत. आता क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं आपल्याला कमी उंचीवरती आणि नारळामध्ये चांगलं पाणी असणारी ही जात म्हटलं तर मलेशियन डॉर्फ जी म महाराष्ट्रात आत्तापर्यंत ज्या शेतकरी बंधूंना दिलेत तर चांगलं बागेचं उत्पादन, त्याचबरोबर नारळाची संख्या मोठी, साईज मोठी असते. तर अशा प्रकारची बुटकी लोटन नारळ. त्याचबरोबर नारळ लागवड करताना आपण आता ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावतेवेळी नारळालाच फक्त आपण मीठ वापरायचं. आता आलोक सर आलोक बेले सरांनी जी आपल्याकडं रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये तिने मिक्स फळझाडं पण घेतलेले आहेत. तर नारळ सोडून इतर रोपांना आपण मीठ टाकायचं नाही. नारळाला प्रति रोपाला एक एक किलो मीठ वापरायचं आहे. जाडं मीठ, काळं मीठ म्हणतो आपण, मोठं मीठ हे वापरायचं आहे, कारण नारळाला खारटपणाची गरज असते. खारं पाणी मिळालं, खारट पाणी मिळालं तर रोपाची वाढ चांगली होत्या. आता रोप लावताना खड्ड्यामध्ये पहिल्यांदा आपण सेंद्रिय खत, शेणखत असेल किंवा लेंडी खत असेल किंवा गांडूळ खत असेल, हे सरासरी खड्ड्यामध्ये एक एक पाटी टाकायचं आहे. त्यानंतर निंबोळी पेंड, जे जे काय आपण मटेरियल वापरणार आहे ते कुजवायचं काम निंबोळी पेंड करतं, साधारण एक दोनशे ग्रॅम. त्याचबरोबर थिमेट पन्नास ग्रॅम आणि नारळासाठी मीठ एक किलो, हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून माती टाकून पिशवी सर्व माती टाकून मिक्स करायचं आणि पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आपल्याला जे ह्युमिक ॲसिड पावडर, बारा एकसष्ट पावडर आणि बावीस टीन हे जर आपण मटेरियल वापरलं तर झाडाला बुरशी होत नाही. मुळांची वाढ होण्यासाठी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट म्हणजे रोपाला चांगली ग्रोथ आणण्यासाठी असं जे प्रमाण लिहून दिलेलं आहे त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे अडीच ते तीन वर्षानंतर हा श्री अशोक बेले सरांचा आणि त्यांच्या मित्रपरिवाराचा जो व्हिडिओ असणार आहे फळबागेचा तो ह्याच यूट्यूब चॅनलला आपल्या कनेक्ट असणार आहे. आपण जी रोपं देतोय ही शंभर टक्के खात्रीची रोपं आहेत. योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे, त्यामुळे आपल्याला ही जी रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतील. त्याचबरोबर ही जी रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून योग्य सल्ला, त्याचबरोबर अनुदानला बिल, अशी ही रोपं शेतकरी बंधू आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन. त्याचबरोबर आता जी थप्पी लावली जाते ती थप्पी पाहणार आहोत आपण. श्री अशोक बेले सर वर्ध्यासाठी लोडिंग, बुटकी लोटन जात मलेशियन डॉर्फ बघू शकताय. हे पूर्ण नारळाचा पट्टा होता दहा हजार रोपांचा, आता अडीच ते तीन हजार रोपं शिल्लक आहेत. दररोज अशा आपल्या ज्या गाड्या लोडिंग होत असतात. आता आज जे आपण गुजरात म्हैसाणासाठी पंचेचाळीस हजार रोपं, पहिला लॉट आपण दहा हजार दिलता, आज पस्तीस हजार रोपं जी लोडिंग करत आहोत ही गुजरात म्हैसाणासाठी. ही पण ग्रुप शेती लागवड आहे. सदाबहार तैवान पेरू जो वर्षभर उत्पादन देतो, एका वर्षात चाळीस ते पंचेचाळीस किलो माल मिळतो. तर अशा प्रकारचं हे जे लोडिंग होत असते रोप लागवडीपासून गुजरात म्हैसाणासाठी पण आपण सर्व नियोजन दिलं आहे, कारण तिथली जी शेतकरी बंधूंनी लागवड केलेली आहे ही ग्रुप शेतीमध्ये आहे, एकरामध्ये एक हजार रोपं. तर अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.